ही काय चालू आहे?
स्वयंपाक चालू आहे ओंकार, राडा उठलाय लय.
होय, बाहेर पण आहे आणि आत पण आहे.
हा, आता घरात असायचं.
ही काय आहे?
हा?
ताटात ठेवलेलं आहे.
ही होय.
हा.
ही भेंडी, मेथीची भाजी आणि गवार आहे.
होय. आणि तो कुठं आहे काय?
घरा बसत हा.
बघा यावरती आलाय आणि इथं बटाटे सोलून ठेवली ती. ठीक आहे. ए, हे कुठं आहे भात?
बोल की. भात तो त्याच्यात ठेवलाय करून.
आगायात भात. आणि त्या ठेवून पप्पात काय करायचं आहे?
त्यात भजी करायचं तर पापड्या करायच्या आहेत त्या, परत ती त्रिकोणी पापड तळायचं इथं.
होय, त्रिकोणी पापड कुठं इथं?
ती काय तिकडे ती पापड्याचा पुडा आहे.
ठीक आहे.
हा.
ते दोन पापड पुढं आहे ती.
आणा ती पापड्या आणा इकडे सगळं जाणार. हे बघा, पापड्या तळाय चालू आहे, त्या त्याला कडलंय.
मग
काय करून काय नाही, माझं डोकं चाललं नाही.
मग वर टाकाय की कान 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 कान.
टाकायचंय पण इथं राडा लय उठलाय, हाय लय लागते, बटाटे इथं जायते, सगळा राडा जाय.
होय.
एवढी पापड्या काढा, ही डबा घे.
त्या डब्यात काढायच्या काय आता?
हा.
या उकळ तर आलाय त्याला.
आता टाकले ते नव्ह का, हळूहळू येते त्या लगेच एकदम कडतंय, हळूहळू कडतंय की.
आलीच. आल्याच.
उलटा पालट्या करा म्हणजे वरची बाजू बी खालची बाजू बी ही हो. करपवून तर का करायचं ते जाळ लय झाला काय ग?
लय झाला. फुक.
चालू आहे बघा ही तळायला. घरात काय चपात्या पिपात्या काय चालू आहे आता?
काय?
टाकतो बचकनच, कसं होतंय कसं नाही कसं नाही कळतंय.
लयच दूर आहे. तुम्ही टाकायला आणि तिथं घरात आणि काय चालू आहे बघूया आपण. काय आंटी, काय करते?
मी होय. पसारा आवरते की मग एक जरा भाजत.
होय.
तर मित्रांनो, हे बघा चालू आहे आपलं घरा. ही भाजून घेते, शिरा करायचा आहे. भाजून घ्यायला लागली आहे, एक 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 करते. चालूच आहे, भीतीवरच करते सगळं. तेव्हा ती काय करायला लागली, काय हुडकायला लागली पुन्हा ठेवाय.
लाड्या ग बस.
तिथं चालू आहे, भांड्यातनं काय काय काढायचं, डब्यातनं काय काय काढायचं. पोळी काढली वा. तर असं चालू आहे मित्रांनो. हाय बघा कार्यक्रम आज 12 वाजता फुलं एकदा पडली, मग पार पडलं. बघत बघत कसं वरीस गेलं ते सुद्धा कळलं नाही. लय अवघड आहे बघा मित्रांनो. पोळ्या ही केल्या त्या मित्रांनो, तुम्ही माणसाला एवढ्याच कशा केल्या त्या? तर 5 पोळ्या केल्या त्या. म्हणजे का निवदा पुरतच केलं या.
आणि इथं
आणि इथं काय आहे बघ.
काय आहे?
काय आहे?
भज्याला.
हा?
भज्याला.
भज्याला मिळून ठेवली.
तर किती भारी दिसते हा. आणि तुम्ही इथंच ठेवलंय, धर तिकडे घे.
काढायचं आहे राहू दे तिथंच.
आणि कणिक म्हणून कशाला ठेवली आता?
चपात्या करायला जाते मी. पोळ्याला मळलेली होती ती तशीच ठेवली पाच पोळ्या करून शिना.
होय.
अजून मळायची आहे कणिक. पाच सहा गोळ्या मळावं लागते.
अयो, इतकी.
हा, चिकी काय करते? पापड्या काढते वय.
हा, आणि फ्रीज मध्ये काय करते?
अरे, मी ताक ठेवायला लागली.
ताक.
हे शरडा कांदा काय तर आणा घ्या.
दादी गेले की.
एक गुतलं, सगळे गुतली गुतताया.
नाही गेले ती या.
हा? गुतलं घरात गुतलं तर बाहेरचं बघाव, काय तर करावं. सगळ्यांनी जिथं गुतून चालतंय का सांगा बरं.
नाही नाही.
हा? गुरांसोबत जित्राबांचं पण बघावं लागतंय. चित्राभर रानात बांधली या, त्यांच्याकडे एखादी चक्कर टाकून या, कारण की सुटलं केलं
ए बाहेर ते डबी घे.
होय होय.
पावडर सांडायला पोरगी.
तर काय करायचं? दुसरी पावडर ठेवू सांडायला लेकर हाय ती वय. खोड्या करते ती काय तर पावडर सांड, कुठं काय सांड.
हाय.
लेकर हाय ती म्हणल्यावर चालणारच घे, आहे का नाही सांगा मित्रांनो? वाट पूसन करतोया तरी अजून होईना.
तर मित्रांनो, किती वाजता उठलेली माहित आहे?
5 वाजता.
4लाच उठलेली.
पण 5 वाजता आंघोळ्या ही सगळं जात.
हा.
भजन मुरलंय चांगलं, द्यावं लागतंय पापड्या घालून.
द्यायचं द्यायचं मग जा.
देऊ.
मिनिट आहे. आणि यात काय हाय? यात ती भाजी करायचं इथं. काय बघती चिके? दिसना तुम्ही.
करंड्यात वरचं पाणी.
काय मग मम्मी, झालं स्वयंपाक आतला?
चालू आहे बघा स्वयंपाक हे चालू आहे करायला. तर कसं करायला लागले ती कसं नाही हो का तुम्हाला दाखवती. डबा तर भरलाय.
असं बोटाला तेल पोळलं कसं दाखवायचं?
कसं?
फड आलं म्हणजे कसं व्हायचं?
अरे देवा, पोळलं का व का नुसतं लागलं त्याला? आ <laughs> जुती हसती तिकडं.
नुसतं गरम तेल लागलं, पोळलं नाही.
नाही काय?
हा.
काय करायचं मित्रांनो, असं जोक हाणते बघा काय ना काय.
ए.
आता काय करताय?
आता नाव काय हे चालू करतो.
भजी नव म्हणजे असं तुम्हीच सोडताय का पिंका सवा सोडते ते?
हा.
मामा सोडते.
मामा सोडते ते. आणि भाऊजी काय करते ते?
भाऊजी करते तर भजी.
आता कोण कोण करताय? तुम्ही करताय नेमकं भाऊजी करते ते? आव शर्टाशीन आणून टाकलं काय?
टाकलं की.
आला का एक नंबर काम केलंय भाऊजीने बरं. अरे बापरे, तुम्ही मित्रांनो बघा कसं चालू आहे.
चालू आहे कडे.
एक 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 चालू आहे व जसं होईल.
आपल्याला येईल तसं चालू आहे बघा.
हा, येईल तसं. कसं होतंय कसं नाही सांगा कमेंट मध्ये, आहे का नाही व?
आणि प्युअर कांदा भजी आहे इथं.
प्युअर.
प्युअर.
जाड्या.
टाकले की सव्वानच म्हणले आहे का नाही हो? आहे का नाही जुता का नाही?
होय होय, सगळे टाकले, जिरं टाकले, ओवा, सोडा, सगळं टाकले.
जे लागतंय ते सगळं टाकले. एकदाच बोललं म्हणजे विषय बोलावत नाही. काय झालंय बा? का बघताय का फुगून आता भज?
फुगले की मस्त, तुमच्यावर फुगली आता या.
फुगतेत पण
माझ्यापेक्षा तुझ्या फुगले तर.
आवडा म्हणतीय असं लांबतच का मग आता कांदा भजी चिरोट कांदा आपण बारीक काढले तर म्हणल्यावर लांबतच होणार आणि तुकडं केलं असलं म्हणजे मग
हा, असू दे, छान वाटतंय सवा, काय नाही वाटत.
नाही कांदा किसनीनं असं लांबता का?
आ हा हा, काय नाही वाटत, मस्त वाटतंय या, एकदम छान.
या आपण एकात आणतो ती बारीक चौकोनी तुकडा असतं त्यामुळे गोल गोळ येते ते त्याचं भज्याचं.
हा, ही लांबत येते या.
ही लांब.
आणि चुलीवर होतंय पण कना कना आहे का नाही व? आव
बघा की होतंय बी न रडाय बी येतंय, नाकातनं पाणी बी येतंय, पोळतंय बी, सगळं चालू आहे. होय आवडी.
नाकातलं पाणी काय येऊ देऊ नका. होय सवा,
असू दे तुम्हाला खराट भजी खायला.
होय सवा का नाही?
मीठ कमी टाकलंय ना?
मीठ मामीने टाक.
मॅश टाकलंय मीठ.
मग काय नाही, जरा खराट लागते, काय होत नाही.
काय होतंय त्याला तेव्हा? होय
काढा.
कांद्यात
आ
काय लागणार नाही.
मीठ ना बर.
टाकले म्हणल्यावर काय
हा, माझा आधीच आळणी हात आहे का नाही होते?
तोंडात जायचं गावात, आईच्या गावात गेलं.
आईच्या गावात काय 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 म्हणला?
मम्मीच्या गावात.
काय म्हणला? काय म्हणला नाही? होय होय, उरका लवकर, दुसरं पण करायचं आहे.
हो.
हा
काय करायचं आहे बाई?
लय बघा कढईत तर तेल. काय चालू आहे करायला?
बघा इथं बसून कसं हुकूम झालंय.
आता हुकुमच सोडायचं तर आता आम्हाला ती जुळत नाही व. ती वडी करणं इतकं अवघड आहे. ती जुळलं तर बरं आहे.
सगळं सोपं असतं, अवघड कोणतंच नसतं. करायला लागतं, प्रयत्न करावा लागतो.
प्रयत्न करायला लागतोय होय.
कसा घाम आलाय बघ, असा घाम येऊ लागतो. सकाळ धरणं चालू आहे, पण म्हणते का काय करते आज केलंय.
ऐ ताई, ती थापून वडी असती ना, ती शिजवून ती काढायचं आणि ती लय अवघड असते. मला असं माहीत आहे बरं का. मी काय ट्राय केलं नाही, म्हणजे कधीच प्रयत्न केला नाही तसा. मग बघा आता तुम्ही करा, तुम्ही करा एकदा, मी परत बघते.
बघून बघून शिकायचं.
हां, बघून बघून शिकायचं असतं. ती काय मोहरी?
जिरं मोहरी लागतं छान, लय लागत नाही मोहरी, लय टाकत नाही ती मोहरी.
मग घ्या की जिरण मोहरी, जिरं. काडा काडा कडू दे. काय मोहरी?
लय टाकत नसते ती, जिरं लय टाकते.
जिऱ्यानं चव दुसऱ्या भाजीला पण राहू दे.
ह्याला जास्त लागतं ग, हिला लय बिहा पडले हाय मुलकाचं, संपलं तर संपू दे, दुसरी पुढे हाय.
संपू दे.
बघा की मित्रांनो, कढीपत्त्याचा तडका देऊ दे.
अहो मिरची. बरं. ओ यो कसा तडका तुमच्यावर तडका पडला आणि काय निस.
बापरे, तर तुझा तडका कमी आहे बघा. अरे देवा, ह्यात
असू दे थोडीच मजा.
काय करायचं आता?
तसंच करायचं.
आ नको मिरची आधीच लय तिखट आहे का नाही मित्रांनो?
नको लय तिखट पण. हम्म. मग काय तर लेकरं बाळ खायची उगं तसं तिखट करत जाऊ ना, लय जिबीला चव.
तर काय माझ्याच जीभ.
माझं सांगते पण तुम्हाला म्हणती होय, असू दे.
मित्रांनो, हे थापून वड्या करते ती कशा कशा नाही मला सांगा बरं का. जरा थोडंफार ह्याला मटेरियल कमी आहे, जरा मिरची आणि कमी येते आहे का नाही?
हम्म.
लसूण आलं हे म्हणजे लसूण कोथिंबीर ह्यात बारीक करून घेतलेली होती, ती टाकलं बघा ह्यात. तर आता थोडं ह्यात पाणी ओतायचं आहे ना.
पाणी हळद ती टाकली.
तर ती जरा भाजू तिचं घेऊन जरा लालसर होतं.
हा, बाजू दे जरा लाल. हम्म. हळद तर चालली बघा. त्यात पाणी.
पाणी दे आता मला तर कळशीत आहे.
पाणी या कळशीत असेल बघा. धर. आलाय बघा, नुसतं भारी दिसतं या. हे असं पिटल्याने
<laughs> मित्रांनो, पिटल्यावर म्हणती बघा ही. तर हे असं करावंच लागतं, पीठ शिजायचं कसं शिजवून पीठ त्यात कांदा टाकते, ह्यात कुठं कांदा आहे का?
अहो. कांदा नाही, पण ती पिटल्याने मटेरियल दिसतं. उकळी यायला लागली आता.
उकळी यायला लागली, उकळी आली की बाबा हे आपण पीठ घेतलंय काढून शिना, पीठ टाकायचं जरा खोबरं टाकावं लागतं.
उकळी आली हा. ते टाकायचं. काय चांगलं रेटावं लागल हा, गाठी फिटी होऊ देऊ नका.
खोबरं टाकते वीस.
खोबरं परत थापताना वरनं.
थापताना टाकते ती घे आणि उलस टाकते की चव देतं गं ते.
हा. बर.
मला जसं आवडतं तसं.
मला म्हणतेली हिला माहित नाही माहित नाही म्हणते, मधनं शर्ट हाणती काय.
तिला काय माहित नाही बघा, जी माहित नाही ती सांगते. हिनं केलंच नाही का तर तिला काय माहिती असं, या खायचं काम तेवढं करते.
<laughs> केलंच नाही का?
मित्रांनो,
खायच तर कोणी.
आता ही खाली घेते बरं का मी.
का हो, वर नाही ही वेळ.
नाही बरं लई होईल, एक जण पीठ टाकावं लागतं आणि एक जण हलवावं लागतं. आता कसं करायचं? हं? असं करू का मग?
टाकू काय मी? हा, टाका थोडं तसं तसं. हो, हटावं लागतंय बघा ते. काय गोटावं लागतंय.
गोठावं लागतं, हटावं लागतं, दोन्ही एकच झालं. धर.
ते आता मस्त होतंय बघा काय. थोडं पाणी कमी पडलं वाटतंय का? का नाही?
जरा वाटतंय पण पीठ पातळ आहे. हो.
पातळ आहे मग नाही होतंय, मॅनेज होतंय.
आईच्या पोटात शिकून येतं काय कोणतं?
नाही अहो येत.
हा काय येतं?
हम्म.
एकदा माणसानं केलेलं ध्यानात ठेवायचं आणि तसंच करायचं.
मग काय.
हा. ह्याला काय
विद्या बोलायची मी.
इद्या बोलायची काय? ओम भट स्वाहा. होय मित्रांनो, ओम भट स्वाहा इद्या बोलायची काय? जरा ह्याला वर ठेवते.
हा, गेलं वर तर शिगडीवर. हा, अहो ताय त्यालाच हात लावला नाही, हाय मस्त त्याला.
ठेव. हाताला.
हाताला चटके मग मिळते भाकर. ती बहिणाबाई चौधरी मला तर कविता आठवायला लागली ताय.
बर.
हिला आठवायला लागलं आणि हिथं जेव्हा मला चटकं बसते ती हिचं कुठं ध्यानात गेलं काय की.
अहो चटकं खायचं तर काय सुखाच आहे काय? इथं एक चटका लागला कसं होतंय आता. ही खायला म्हणल्यावर चटका असू द्या तुम्हाला, मी खाते तुम्हाला चटकं.
तर मित्रांनो नव बहिणीच विचारावं, विचार की बाबा आलंय का असंच असतंय का,
आलं का ते सगळं आता आपण थापणार आहे, परत ते वड्या करणार आहे आणि परत कमेंटमध्ये त्यांना आपण विचारणार आहे कसं झालंय कसं नाही.
कसं झालं
ही अर्ध निम्मं तुम्ही विचारू नका, सगळं करून व्यवस्थित वडीवर राज्यात काढूनच असं दाखवूनच विचारायचं जुळली का नाही.
बर. मला तर वाटत नाही गड्या जुळली या.
जुळली बाबा, मला तर वाटतं या प्रोसेस जुळले, शिजले शिजले शिजले.
पीठ तर शिजलंय बरं का चांगलं, कारण की पिठा पिटाळा लागतं नाही शिजल्यावर, नाही का?
हां शिजवा शिजवा पटापट,
आता चालूच आहे की ग, शिजवा शिजवा काय इथं मी खाल्लं आता त्याला जाळला चालूच आहे.
जाळ न ग. हां
हटायचं
ते होय, त्याच्यावर वापलायसाठी झाकं बिगत नाही ती का?
झाकते ती का नाही माहित नाही.
नसतील झाकत व, पण ती चिटक. ए ताई महत्वाचं सांगू तुम्हाला, ती खाली चिटकतं ना ती कसं आहे ती काढायचं आणि तिच्या आमटी सुद्धा होती बा.
कुत्रं खा ती छान लागते त्याची ना.
हो लय भारी होती आमटी.
तर आता आपलं पीठ बहुतेक शिजलंय बरं का, वास सुटलाय, वास खमंग येतोय का नाही तुला?
वास तर यायला लागलाय बाबा. त्यात ती काय म्हणजे लसणाचा जास्त वापर केल्यामुळे चांगलं लागतं का.
लसूण जिरं
थापायला तर चालूच आहे ना.
निम काढले बरं का जरा जाड करायला लागल्या.
हे काय हां हे मग काढून ठेवलंय. लय जाड तर कशाला उगं दोनदा थापायचं होईना, डबल आटास.
हा
हा
आणि इथं दोन डबा माझं तर बुबडी वाढलं.
आता तायचं बुबडी वळायला लागली, माझी पण वळायला लागली काय. आणि हे थापून तर झाले,
मला काय मग मी काय काम करणार ना, सगळं तुला करावं लागणार आहे.
जाऊ दे. मेन मेन तर करा तुम्ही, खायचं पदार्थ तुम्ही केलं म्हणजे बाकी बघायला आपलं.
मित्रांनो बघा असं केलंय, हात बरोबर लागलं.
लाल भडक झाले तरी गे.
आई बापाच्या गळ्याला दोरी, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाई बाई खांद्यावरी हो, बाई बाई खांद्यावरी पुंडलिका काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी. आई बापाच्या गळ्याला दोरी, आई बापाच्या गळ्याला दोरी, बायकोई खांद्यावरी, हो बायकोई खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी. आई बाबाच्या गळ्याला दोरी, आई बाबाच्या गळ्याला दोरी, मी बायकोई खांद्यावरी, हो बायकोई खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी. आई बापाच्या गळ्याला दोरी, आई बापाच्या गळ्याला दोरी.